तुमचे सर्व स्वप्न साकार होत.
अगदी मनापासून तुमचे
तुमच्या मनात आणि डोळ्यात असणाऱ्या स्वप्नासाठी तुमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, सरपंच साहेब धन्यवाद. आपल्या शुभेच्छांचा अगदी मनापासून स्वीकार.
Okay okay okay.
आपलं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी माझ्याबद्दल अशीच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि आशा देखील बाळगतो.
राहणार राहणार राहणार. ओके ओके आहेच का नाही, चांगल्या माणसाच्या बाबतीत राहणार पाठीमागे.
आहे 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 आहे. Yes yes.
स्वच्छ विचार आणि निस्वार्थीपणा असला ना काय काय होत नाही, तात्पुरतं गैरसमज समज होत असेल माणसाचे, पण ज्यावेळेस माणसाला वाटतं की हा माणूस प्रामाणिक आहे त्यावेळेस वेळ लागतो आणि
हा बरोबर. हो वेळ लागतो. हा बरोबर.
चांगल्या लोकांना भावना पटवून द्यायला लागतो, आपल्या भूमिका पटवून द्यायला वेळ लागतो.
वेळ लागतो चांगल्या माणसाला भूमिका पटवतो वेळ लागतो.
<laughs> पण चुकीच्या लफंग्याला काय हो दिसतं लगेच,
हा
त्यांना काही विचारायचं नाही. कसं असतं सोन्यापासून गरम होऊन परीक्षा द्यायला लागते, बरोबर का?
बरोबर बरोबर.
चालतं चालतं. तरी पुन्हा पुन्हा तुम्हाला शुभेच्छा, निरोगी आयुष्य लाभो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके ओके.
ठीक आहे ठीक. हॅलो बोला.
लायसन्स जमा करा. हॅलो. हा साहेब, ते विष्णू ड्रायव्हर बोलतोय मी.
हा बोला.
विष्णूची गाडी घेऊन बीडमध्ये, तर ती इथं गाडी पकडली चौकात आपल्या बीडच्या.
कशामुळे काय म्हणताय ते?
इन्शुरन्स आपला इन्शुरन्स संपलेला आहे, इन्शुरन्स भरा म्हटलं तर त्यांना दोन.
त्याला नाव सांग. मेटे मेटे साहेब बोलतोय मला दे त्याच्याकडे फोन. कोण आहे त्याला?
ठीक आहे, दे.
हॅलो
कोण बोलतोय?
साहेब, कोकणार बोलतो साहेब.
नमस्कार, आमदार मेटे साहेब कोण बोलतोय? Pandurang Aware.
काय म्हणले सर?
मेटे साहेब कोण बोलतोय? Pandurang Aware पाटील.
हा बोला बोला बोला.
ते आमच्या नातेवाईकाच्या गाड्या का धरता तुम्ही?
आता बरं आवारे साहेब, आता मला तरी काय माहिती बरं तुमचे नाते आता रोडवर गाडी यायला धरलंय ते मला काय कल्पना, ते तर सांगणं काम आहे.
ठीक आहे. हो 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 त्यांनी सांगितलं होतं म्हटलं, मग दे म्हटलं तर.
कधी सांगितलं ना त्याने? स्वप्नील भैयाचं नाव सांगितलं साहेब.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. ते आमच्या मतदारसंघात
विचारा त्यांना, विचारा बरं स्वप्नील भैयाचं नाव सांगितलं का नाही त्यानं?
पाहुणा आहे तो माझा.
हो
ठीक आहे, द्या सोडून त्याला.
चालतं, करतो सहकार्य. हो.
हो हो ठीक.